कविवर्य सुरेश भटांची ही कविता आज आपण अभ्यासाला घेऊ. दोनच शब्द जे आपल्या रोजच्या वापरातले नसू शकतात, विषाद म्हणजे दुःख आणि प्रमाद म्हणजे चूक. चला ऐकूया. तुम्ही काय म्हणता याचा मज विषाद नाही, तुम्ही काय म्हणता याचा मज विषाद नाही, मी जिवंत आहे हा माझा प्रमाद नाही. मैफिलीत मंबाजीच्या का म्हणून बोलू, कोणालाच कोणाचीही इथे दाद नाही. हा अथांग सागर उसरे उसळे जरी यातनांचा, परत मी घरी जाणारा सिंदबाद नाही. कुणी घाव केला तेव्हा मला आठवेना, पुढे काय झाले माझे मला याद नाही. तुला मीच रडता रडता धीर देत आहे, वादग्रस्त माझे अश्रू यात वाद नाही. सावकाश आयुष्याचा खेळ खेळलो मी, बाद होत गेले सारे मीच बाद नाही. रोजच्या जीवनातून येणारे अनुभव, त्याचं अत्यंत सुंदर चित्रीकरण करणारे आपले कविवर्य सुरेश भट. अतिशय सुंदर कविता. Thank you for your attention.